नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतं निरंजन भाऊ कडूकार, राहणार घोटा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या या संत्र्याच्या प्लॉटमध्ये. तर यांची एकूण 400 झाडं आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करू. आणि यांनी आपले प्रोडक्ट आपण 100 झाडालाच आपण ट्रीटमेंट दिली आणि 400 झाडाला एक फवारणी दिली होती. Agri 100, agri humic, plant protector, booster आणि आपण यांना खत पण दिलं होतं न्यूट्रीबॉल. तर त्यांच्याशी आपण चर्चा करीत होऊ, सांगतील ते. तर तुमचं नाव, गाव आणि हे सांगा आणि आपण याला खतं आणि ड्रिचिंग केली, कसं केलं ते शेतकऱ्यांना सांगा थोडं आणि काय रिझल्ट वाटतोय. तुमचं नाव सांगा.
मी निरंजन तुळशीराम कडूकार, घोटा. माझं क्षेत्र 1 हेक्टर आहे. या हेक्टरमध्ये, एका हेक्टरमध्ये 400 झाडं आहेत संत्र्याचे. तर मी घुगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खत, फवारणी, ड्रिचिंग केली.
आणि आपण 100 झाडालाच केली खत आणि ड्रिचिंग?
हो, 100 झाडालाच केली.
आणि 400 झाडाला फवारणी केली फक्त?
बाकीचे 400 झाडाला फवारणी केली.
बरं, काय वाटतं एकंदरीत रिझल्ट तुम्हाला कसे वाटतात काय संत्र्यावर?
तर पहिल्यापेक्षा झाडानं फांद्या बऱ्याच काढल्या आता आणि झाड पण हिरवंगार बनलं. पानं बरेच जास्त वाढलेत ड्रिचिंगचा आणि खताचा प्रोडक्ट.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत?
तर या आपला जर असा एक नंबरचा प्लॉट बनवायचा असेल तर घुगे साहेबांची सहकार्य घेणं फार महत्त्वाचं आहे. आणखी मला हा अनुभव आला.
आणि आपण फक्त 100 झाडालाच वापरलं आहे, आता इतर इतके उरलेल्या झाडाला पण आपण याची ट्रीटमेंट करणार आहोत.
हो हो, पाणी पडल्यावर जून महिन्यात आम्ही सर्व झाडालेच हे प्रोडक्ट देणार आहोत.
धन्यवाद.